आपण करणार आहोत डोसे. त्याच्याकरता मी 2 ग्लास तांदूळ घेतले, 1 ग्लास उडदाची डाळ घेतली, 1 चम्मच चण्याची डाळ घेतली आणि थोडीशी मेथी घेतली. आता तांदूळ आणि डाळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपण उडदाच्या डाळीत 1 चम्मच चण्याची डाळ टाकूया, थोडीशी मेथी टाकू आणि स्वच्छ धुवून घेऊ. बघा, उडदाची डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता त्याच्यात पाणी टाकून आपण 5 ते 6 तास भिजत ठेवू. बघा, 6 तास झालेले आहे. आपली डाळ आणि तांदूळ छान प्रकारे भिजलेले आहेत. आता आपण याला वेगवेगळं मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. आधी आपण डाळ बारीक करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी डाळ मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतली. आता ती टोपात काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपण तांदूळ पण बारीक करून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी तांदूळ पण बारीक करून घेतले. आता आपण टोपात टाकून घेऊया. आता चमच्याने आपण छान फेटून घेऊया. एका बाजूनीच फेटायचं. बघा, 5 मिनिटं मी एका बाजूने फेटून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण रात्रभर मुरू देऊया. बघा, डोश्याचं पीठ मी रात्रभर भिजत ठेवलं होतं, छान आलं पीठ. थोडंसं मीठ टाकून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. पॅन गरम झालेला आहे, तेल लावून घेऊ. टाकून घेऊया, डोसा करून घेऊ.
आपला डोसा बघा छान झालेला आहे, त्याला जाडी पण छान आली आहे. परत डोश्याचे पीठ टाकून घेऊया. बघा आपला डोसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व डोसे करून घेते. बघा अशा प्रकारे मी सर्व डोसे करून घेतलेले आहेत. तुम्ही हे बटाट्याच्या भाजीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता.